Shri Swami Samarth सगळ्यांना. तर एक शिवभक्त केदारनाथमध्ये दर्शन घेण्यासाठी गेला आणि केदारनाथमधल्या मंदिराचा दरवाजा बंद झाला. तर ही सत्य घटना आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या पृथ्वीवरती भगवान शिवशंकराचे 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्यापैकी एक केदारनाथ. प्रत्यक्षात देवादेव महादेव त्या ठिकाणी प्रकट झालेले आहेत आणि या 12 ज्योतिर्लिंग पैकी केदारनाथ हे ज्योतिर्लिंग आहे, ते आपल्या भक्तांना स्वयंभू दर्शन देण्यासाठी प्रकट झालेले आहे. म्हणजेच भगवान शिवशंकर केदारनाथ ज्योतिर्लिंग हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे हिमालयाच्या कुशीमध्ये आहे आणि या भव्य अशा केदारनाथ मंदिराचा दरवाजा फक्त 6 महिने उघडा असतो वर्षातून आणि 6 महिने बंद असतो. तर 6 महिन्यांनी दरवाजा बंद झाल्यावर कोणालाही दर्शन मिळत नाही. दर्शन मिळते ते दरवाजा उघडल्यावरच. तर शेकडो वर्षापूर्वी एक घटना घडली होती. तिथे एक साधू म्हणजेच शिवभक्त केदारनाथला महादेवांचं दर्शन घ्यायला गेला आणि तिथल्या मंदिराचा दरवाजा बंद झाला. तर परत एकदा सांगते, ही सत्य घटना आहे आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हा शिवभक्त महादेवांचं दर्शन घ्यायला गेला आणि दरवाजा बंद झाला, पण स्वतः महादेवांनी त्याला दर्शन दिले. स्वतः महादेव मंदिरातून बाहेर आले आणि त्या शिवभक्ताला दर्शन दिले. कशाच्या रूपात काय सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाही. तर असं नेमकं काय झालं होतं ते सांगते. तर वर्षातून 6 महिने दरवाजा उघडा असतो. तर असंच यात्रा आली होती, दरवाजा उघडला, बर्फ पडायचा बंद झाला आणि केदारनाथची यात्रा चालू झाली. हजारो भक्त केदारनाथच्या दिशेने चालली होती, कारण कितीतरी हजार फूट उंच हे सुंदर असं भव्य मंदिर आहे. कारण केदारनाथाचं दर्शन म्हणजेच प्रत्यक्ष भगवान शिवशंकराचं दर्शन. तर शेकडो वर्षापूर्वी गाड्यांची काही सोय नव्हती, सगळे शिवभक्त हे पायी जात होते. पण हा एक असा शिवभक्त होता, याने ठरवलं आपण जायचं आणि पायीच जायचं आणि 6 महिन्याच्या आतमध्येच पोचायचं, कारण दरवाजा बंद होणार असतो. आता तेव्हा लोक जायची, पण दरवाजा बंद झाल्यावर मागे फिरायची. पण यांनी हा निश्चय केलेला होता की जायचं आणि दर्शनच घ्यायचं, ते पण 6 महिन्याच्या आतमध्ये. तर हा शिवभक्त निघाला, रस्ता माहिती नाही. तर ठराविक अंतर पुढे गेला की कोणाला तरी विचारायचा की केदारनाथला जायचा रस्ता कुठून आहे रे बाबा.
तर लोक त्याला मदत करत होती. तसाच त्याचा प्रवास चालू होता. दिवसभर चालायचा. अंधार पडला की एखाद्या गावचा आसरा घ्यायचा, तिथे राहायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी परत उठून चालायचा. त्याच्या मुखात नेहमी सतत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू असायचा आणि डोळ्यासमोर दिसायचे ते फक्त महादेव. त्याने पक्का निश्चय केला होता की दरवाजा बंद व्हायच्या अगोदरच आपल्याला पोचायचं आहे. चालत असताना काही वेळा डोंगर लागायचे तर काही वेळा जंगलसुद्धा लागायचे, पण त्याला कसलीही भीती वाटत नव्हती, कारण त्याचा हा जप सतत चालू होता. त्याचा सगळा प्रवास हा आडमार्गानेच होता. आता केदारनाथच्या जवळपास जाऊन तो पोहोचला. चालत असताना उंच असा 22,000 फूट उंच पर्वत तो भक्त भगवान शंकराचं नामस्मरण करता करता तो चढला. पण तो दिवस शेवटचा होता आणि दरवाजा बंद झालेला होता. ब्राह्मण पंडित हे त्या ठिकाणी होते. तर ह्याने दरवाजा बंद झालेला पाहिल्यावर त्यांना त्या ब्राह्मण आणि पंडितांना गयावया करू लागला की दरवाजा उघडा, मला दर्शन घ्यायचं आहे, मला महादेवांना पाहायचं आहे, एक क्षणभर तरी उघडा, मला महादेवांना पाहू द्या, परत लावून घ्या. तर ते ब्राह्मण आणि पंडित त्याला म्हणू लागले, अरे बाबा, हा केदारनाथ मंदिराचा दरवाजा एकदा बंद झाल्यावर कुणीही उघडू शकत नाही, हा इथला नियमच आहे. आता या मंदिराचा दरवाजा पुढले 6 महिने बंद राहणार आहे. उद्या सकाळपासून इथे बर्फ पडायला सुरुवात होणार आणि प्रचंड अशी थंडी पडणार आहे, त्यामुळे इथे कुणीच थांबत नाही, तूही परत माघारी जा, कारण इथे थांबलं तर जिवंतसुद्धा कुणी राहणार नाही, एवढी प्रचंड थंडी असते, खूप अशी भयंकर परिस्थिती असते. खूप त्याला समजावून सांगत होते, पण त्या शिवभक्तांनी पुन्हा एकदा परत परत गयावया केली, माझं एकदा तरी ऐका, खूप अशा विनंती केली, पण ते काय ऐकत नव्हते. मी इथे 6 महिने काय करू, मी 6 महिने थांबून काय करू, असं तो परत परत प्रश्न विचारत होता. कारण मी तर माघारी जाणार नाही, मला महादेवांना पाहायचं आहे. पण पुन्हा एकदा पंडितांनी आणि ब्राह्मणांनी त्याला समजून सांगितलं, बाबा तू इथून निघून जा, कारण इथे उद्या बर्फ पडायला सुरुवात होणार आहे आणि खूप अशी प्रचंड परिस्थिती इथे निर्माण होणार आहे, त्यामुळे तूही परत जा, इथे थांबू नकोस. आणि असं सांगून ते सगळे पंडित आणि ब्राह्मण सगळे खाली उतरायला सुरुवात केली. आता दरवाजा तर बंद झाला, अंधार पडला, दिवस मावळला. हा तो तिथे एकटाच होता.
तो शिवभक्त रडायला लागला. तो म्हणायला लागला की माझ्या जीवनाची ही अंतिम इच्छा होती. तो महादेवांना म्हणू लागला की मला तुझी यात्रा पूर्ण करायची होती. तो महादेवांना म्हणू लागला की मला चालत यायला इथे 6 महिने लागले, पण तुझ्या मंदिराचा दरवाजा बंद झाला, मी आता काय करू? असं म्हणत त्याचं पुन्हा एकदा नामस्मरण चालू झालं. आता अंधार पडला होता आणि बर्फही पडायला सुरुवात झाली होती. पण काही क्षणार्धात एक साधू, एक दिव्य असा साधू अंगाला पूर्ण भस्म लावून हातामध्ये फळे घेऊन त्याच्याकडे आला, त्याच्याजवळ बसला आणि त्या शिवभक्ताला खायला दिली. त्याला समजून सांगितलं की बाळा, आता 6 महिन्यांनी दरवाजा उघडणार आहे, कारण दरवाजा बंद ठेवतो आपण, कारण इथे बर्फ पडतो, खूप अशी थंडी असती, खूप भयानक वातावरण असतं, इथे परिस्थिती खूपच भयानक असते, तू इथे थांबू नकोस, फळे खा आणि तू इथून निघून जा. तर तो शिवभक्त त्या साधूला म्हणू लागला की देवा, माझी ही अंतिम इच्छा होती, मला एकदा महादेवांना पाहायचं होतं, पण मला चालत यायला 6 महिने लागले आणि नेमका दरवाजा बंद झाला. मला एका क्षणभर तरी पाहायचं होतं, पण दरवाजा बंद झाला. तर त्या साधूने शिवभक्ताच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिथून निघून गेले. ती फळे खाल्ल्यावर तो शिवभक्त नामस्मरण करता करता झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सूर्याची किरणे त्याच्या अंगावरती पडली, त्याला जाग आली. तो उठून पाहिलं तर सकाळ झालेली होती. तर त्याने पाहिलं सकाळी की ब्राह्मण आणि पंडित बरीचशी लोकं मंदिराच्या दिशेने येत होती. तसा तो उठून उभा राहिला आणि बघतच राहिला की ही तर म्हटली होती आपल्याला काल की आता आम्ही येणार नाही, 6 महिने ते कोणीसुद्धा येणार नाही, मग ही लोकं कशी आली? म्हणून तो एकटक त्यांच्याकडे पाहू लागला. जवळ आल्यावर शिवभक्त त्या ब्राह्मणांना म्हणाला की तुम्ही तर म्हणाले होते 6 महिन्यांनी दरवाजा उघडणार आहात, मग तुम्ही कशाला आले? तेव्हा ते ब्राह्मण आणि पंडित त्याला म्हणाले, अरे बाळा, 6 महिने सुद्धा झाले. तेव्हा शिवभक्ताच्या लक्षात आले की जो भस्म लावून साधू आला होता फळे घेऊन, त्यांनी आपल्याला फळे खायला दिली आणि आपल्या डोक्यावरून हात फिरवला आणि आपण झोपी गेलो. तो काळ 6 महिन्यांचा होता आणि ते असे तसे साधू नव्हते, तर ते देवांत देव महादेव होते हे त्याच्या लक्षात आले. ही सगळी लीला महादेवांचीच होती. तर महादेवांनी योगशक्तीने 6 महिन्याचा काळ हा एक दिवसाचा केला.
तेव्हा पंडित आणि ब्राह्मण त्याला म्हणू लागले की आमच्या जीवनाचा प्रवास संपत आला, पण आम्हाला महादेव भेटले नाही. तू खूप भाग्यवान आहेस की तुला महादेवांनी दर्शन दिले. खरंच तू खूप भाग्यवंत आहे, तुझ्या जीवनाचं सार्थक झालं. असं म्हणून पंडित आणि ब्राह्मण शिवभक्ताच्या पाया पडले आणि मंदिराचा दरवाजा उघडला. जसा मंदिराचा दरवाजा उघडला, सगळ्यात अगोदर शिवभक्ताने दर्शन घेतले. तर विचार करा, ही सत्य घटना. तर देव आणि भक्त यांमधलं हे अतूट नातं कसं असतं. जर मनापासून आपण भक्ती केली तर देवांनाही यावं लागतं, हे निश्चित आहे. तर माहिती आवडली असेल, माहिती कशी वाटली ते अगोदर कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.